Marathi Monitor या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याची ज्याची तुम्ही वाट पाहत होतात तो 14वा हप्ता तुमचा घोषित झालेला आहे. महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून याबद्दल माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin yojna महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे, म्हणजेच तुमचा सन्मान निधी जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर बघा, तुम्ही 14व्या हप्त्याची वाट पाहत होतात तर त्याचं ऑफिशियली अपडेट आजपासून या ठिकाणी तुमचा 14वा हप्ता म्हणजे फक्त 1500 रुपये तुम्हाला आजपासून जमा होणार आहेत. यामध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता असणार नाही. सध्या तरी फक्त त्यांनी ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचाच उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. तर लाडकी बहीण योजनेचा तुमचा हा 14वा हप्ता आजपासून जमा व्हायला सुरुवात होत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं पाहू शकता, हे त्यांनी त्यांच्या ट्विटरवरती ट्विट करून आणि फेसबुक पोस्टद्वारे माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अखंड क्रांती अशी चालू राहणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. मग तुम्हाला सकाळपासून 14वा हप्ता जमा झाला आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी कमेंट करून नक्की सांगा. त्यापुढे तुमचा जिल्हाही पाठवा. पैसे आलेले असतील तर आले असं म्हणून पाठवा, आलेले नसतील तर नाही म्हणून पाठवा आणि पुढे तुमचा जिल्हाही सांगा, जेणेकरून सर्वांना माहिती समजेल की तुमचे पैसे जमा होत आहेत की नाही. तर आजपासून हे पैसे तुम्हाला संध्याकाळपर्यंत कधीही येऊ शकतात. संध्याकाळपर्यंत तुम्हाला पैसे आलेत की नाही ते सांगा. आणि बघा, जून महिन्यापासून 26 लाख लाडक्या बहिणींचे जे आहेत फॉर्म चेक करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. मात्र त्याच्याबद्दल देखील अजून कुठलेही अपडेट नाही. मात्र पडताळणी चालू आहे. मग ज्या राहिलेल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनाही ऑगस्ट महिन्याचा हप्ता भेटणार की नाही त्याच्याबद्दलही माहिती नाही. मागे तुम्हाला 13वा हप्ता भेटलेला आहे, म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता भेटलेला आहे, तर हा तुमचा 14वा हप्ता असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती. अजून काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. धन्यवाद.